एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी अनेक योजना सुरू केल्या होत्या आणि त्यापैकी आता बऱ्याचशा योजना या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बंद केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. राज्यातील गोरगरीब, शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांसाठी आशेचा किरण ठरलेल्या योजना आता इतिहास जमा झाल्या आहेत. Ambadas Danve यांनी या 8 योजनांची यादी जाहीर करताच राज्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. लाडकी बहीणसाठी पैसा आहे पण शेतकऱ्यांसाठी नाही. बुलेट ट्रेनला निधी आहे पण आनंदाचा शिधासाठी नाही. त्यामुळे प्रश्न तर निर्माण होणारच, नेमका हे सरकार कोणासाठी चालतंय, जनतेसाठी की फक्त राजकीय प्रतिमा जपण्यासाठी? फडणवीस आणि शिंदे यांचं नातं आधीच संशयाच्या भोवऱ्यात आहे. आता या योजना बंद करून जणू एकनाथ शिंदेंच्या राजकीय पायावरच कुऱ्हाड मारली गेली आहे का? दानवे यांच्या पोस्टनं एक वादळ उठवलंय. कटप्रमुख हा शब्द वापरून त्यांनी शिंदेंच्या भाजप प्रेमावरच उपहास केला आहे. या 8 योजनामागचं राजकारण काय? फडणवीस सरकारनं या योजना का थांबवल्यात? जनतेसाठी हे धोरण आहेत का धोका? याचं संपूर्ण विश्लेषण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण येत असून अनेक विभागांचा निधी महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडे वळवल्याचा दावा अनेकदा सरकारमधील मंत्र्यांनीच केला आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी यावरून सरकारवर जाहीर नाराजी व्यक्त केली होती. अशातच गोरगरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी राज्यातील महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीआधी चालू केलेल्या अनेक योजना बंद असल्याची तक्रार सातत्याने ऐकायला मिळत आहे. निधीअभावी अनेक योजना रखडलेल्या असताना विद्यमान उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी Anandacha Shidha Yojana बंद केल्यामुळं विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते Ambadas Danve यांनी अशा 8 योजनांची यादी जाहीर केली आहे, ज्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सरकारने चालू केल्या होत्या. मात्र या योजना आता बंद करण्यात आल्या आहेत असा दावा त्यांनी केला आहे. दानवे यांनी एक्सवर एक पोस्ट केली आणि तीच पोस्ट आता सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून Devendra Fadnavis सरकारने आपल्या सहकाऱ्यांच्या निर्णयांवर फुल्या मारल्या आहेत. आमच्यातून गेलेले कटप्रमुख मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना दिसते. यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेंच्या त्या 8 योजना नमूद केल्या आहेत. त्यापैकी पहिली योजना म्हणजे Anandacha Shidha Yojana ही बंद करण्यात आली. ही योजना गोरगरिबांना सणासुदीला मोफत धान्य, तेल, साखर देण्याची ही योजना होती. दुसरी म्हणजे Majhi Sundar Shala योजना. ग्रामीण भागातील शाळांना रंगरूप पायाभूत सुविधा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येत होता.
तिसरा म्हणजे 1 रुपयात पीक विमा योजना. शेतकऱ्यांना कमी प्रीमियममध्ये पीक विमा मिळावा यासाठी ऐतिहासिक योजना मानली जात होती, ती देखील बंद करण्यात आली आहे. स्वच्छता मॉनिटर योजना ही देखील बंद करण्यात आली. यातून शहर आणि गावातील नागरिकांना निरीक्षक बनून स्वच्छतेचं बळकटीकरण यावं यासाठी ही योजना होती. पाचवं म्हणजे एक राज्य एक गणवेश योजना. सर्व शाळांमध्ये एक समान गणवेशाची संकल्पना या माध्यमातून निर्माण करण्यात आलेली होती आणि ही योजना देखील सरकारने आता बंद केलेली आहे. सहावी म्हणजे लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप, ती देखील बंद करण्यात आली. या माध्यमातून युवकांना उद्योग क्षेत्रात प्रशिक्षण देऊन रोजगार निर्मितीचं ध्येय गाठण्यासाठी उपयुक्त अशी ही योजना बंद करण्यात आली आहे. सातवी म्हणजे योजनादूत योजना. शासकीय योजना थेट घराघरात पोहोचवणारे स्वयंसेवक तयार करण्याची कल्पना यामध्ये मांडण्यात आलेली होती. ही योजना देखील आता बंद करण्यात आलेली आहे. आठवी म्हणजे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. वरिष्ठ नागरिकांसाठी धार्मिक स्थळांना मोफत भेट देण्याची ही योजना, या योजनेच्या माध्यमातून अनेक नागरिकांना मोफत दर्शन देण्याची सुविधा करण्यात आलेली होती, ती देखील आता बंद करण्यात आलेली आहे. या सर्व योजना लोकहितासाठी राबवल्या गेल्या होत्या, पण आता त्या या निधी अभावी बंद झाल्यात सांगितलं जात आहे. मात्र विरोधकांचा आरोप स्पष्ट आहे, ही योजना केवळ निधीची बाब नाही तर राजकीय डाव आहे. दानवे म्हणाले, सामान्य जनतेसाठी कणभर दिलासा देणाऱ्या योजना बंद करून हे सरकार बुलेट ट्रेनचं स्वप्न पाहत आहे. महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनसाठी पैसा आहे, पण शेतकऱ्यांसाठी नाही. भाजपकडून यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिली गेलेली नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार या योजना व्यवहार्य नव्हत्या आणि राज्याच्या तिजोरीवर अनावश्यक भार टाकत होत्या असं अर्थ खात्याचं मत आहे. पण विरोधक हे मानायला तयार नाहीत. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्यांनी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी भाजपशी हातमिळवणी केली त्यांनाच आता भाजपनं एक एक करून हळूहळू राजकीयरित्या कमकुवत करण्यास सुरुवात केली आहे. या सगळ्या घडामोडींचा राजकीय अर्थ असा की एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता ज्या योजनांच्या माध्यमांवर उभी होती त्या योजनांचं अस्तित्वच आता संपलं आहे आणि हे केवळ प्रशासकीय निर्णय नसून राजकीय पॉवर गेम आहे. दानवे यांनी जाहीर इशारा दिला आहे की योजना बंद करणारे हे चालू सरकार आहे. निवडणुकांपुरत्या या सगळ्या योजनांचा भंकपणा जनतेपुढे निश्चित मांडू. त्यांच्या या विधानामुळे Shinde Fadnavis सरकारचं समीकरण आणखीन गुंतागुंतीचं झालंय. एका बाजूला लाडकी बहीण योजनेमुळे सरकार महिलांच्या मतांवर लक्ष केंद्रित करत आहे, तर दुसऱ्या बाजूला शिंदे काळातील योजना बंद करून त्यांच्या समर्थकात नाराजी पसरते. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना ऊत आलाय. शिंदेंनी सुरू केलं, फडणवीसांनी थांबवलं, मग सरकार नेमकं कोणाचं असा प्रश्न आता विचारला जातोय. राज्याच्या सत्तेतले हे दोन मोठे चेहरे शिंदे आणि फडणवीस आता पुन्हा एकदा अंतर्गत लढाईत सापडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
Eknath Shinde यांच्या नावावर सुरू झालेल्या योजना बंद होणं म्हणजे त्यांचा राजकीय अस्तित्वावरच घाव असल्याचं म्हटलं जात आहे. आता जनता विचारते, सत्ता तुमची, निर्णय फडणवीसांचा, मग मुख्यमंत्री कोण? या 8 योजना बंद झाल्यानं लोकांच्या अपेक्षा कोसळल्या आहेत. शेतकरी नाराज आहे, तरुण बेरोजगार गोंधळात सापडलेला आहे. Ladki Bahin योजनेसाठी पैसा आहे पण शेतकऱ्यांसाठी नाही, हे विरोधकाचं वाक्य आता प्रत्येक गावागावात ऐकू येत आहे. राजकारणात असा संदेश गेला आहे की भाजपने शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं जरूर, पण निर्णय घेण्याची ताकद हातात ठेवली नाही. शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत की कार्यवाहक, हा प्रश्न जनतेला पडतोय. Ambadas Danve यांनी हा वाद समोर आणला, पण त्यातून राजकीय नात्यातील अंतर उघड झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आगामी निवडणुकांपूर्वी हा मुद्दा भाजप शिंदे युतीला किती महागात पडतो हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरेल. एक गोष्ट मात्र निश्चित, जनतेसाठी असलेल्या योजना थांबवल्या, पण राजकारणाच्या योजना अधिक वेगानं सुरू झाल्या आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.